नमस्कार मित्रांनो, the मावा तुडतुडा vines चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. फिश फार्मिंग, मुर्गी पालन आणि शेळी पालन या सर्व मिक्स करून कशी शेती केली जाते याची पूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. परिचय. मिक्स शेती योजना ही शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता मिळवून देण्यासाठी आणि उत्पन्नाचे विविध स्रोत निर्माण करण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. फिश फार्मिंग, मत्स्यपालन, मुर्गी पालन, कुक्कुटपालन आणि शेळी पालन यांचा समावेश असलेली ही योजना कमी भांडवलात चांगला नफा मिळवून देऊ शकते. खाली या योजनेची सविस्तर माहिती दिली आहे. एक. फिश फार्मिंग, मत्स्यपालन. परिचय. मत्स्यपालन हा शेतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये मासे किंवा इतर जलचरांचे संगोपन केले जाते. हा व्यवसाय स्थानिक आणि निर्यात बाजारपेठेची मागणी पूर्ण करण्यासाठी फायदेशीर आहे. फायदे. उच्च मागणी. मासे हे पोषणाचा प्रमुख स्रोत आहे आणि त्याची मागणी सतत वाढत आहे. कमी जागा, तलाव, टाक्या किंवा पिंजांमध्ये मत्स्यपालन करता येते, त्यामुळे कमी जागेतही हा व्यवसाय करता येतो. जलद परतावा. वेगाने वाढणाऱ्या माशांच्या प्रजाती निवडल्यास कमी वेळेत नफा मिळतो. सरकारी अनुदान. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार मत्स्यपालनासाठी अनुदान आणि कर्ज सुविधा पुरवते. सुरू करण्यासाठी आवश्यक बाबी. तलाव, टाकी बांधकाम, पाण्याचा सतत पुरवठा आणि निचरा होणारी जागा निवडावी. माशांच्या प्रजाती. कतला, रोहू, तिलापिया, सलमन किंवा कोळंबी यासारख्या प्रजाती निवडाव्यात, ज्या स्थानिक हवामानाला योग्य असतात. खाद्य व्यवस्थापन. माशांना संतुलित आहार देणे आवश्यक आहे. औद्योगिक मासे खाद्य उपलब्ध आहे. उपकरणे. पंप, एरेटर्स, जलस्रोत पुनर्प्राप्ती डिव्हाइस आणि प्रक्रिया उपकरणे. प्रशिक्षण. मत्स्य व्यवसाय विभागाद्वारे प्रशिक्षण कार्यक्रम उपलब्ध आहेत. खर्च आणि नफा. प्रारंभिक गुंतवणूक. तलाव बांधकाम, मासे बियाणे, खाद्य आणि उपकरणांसाठी साधारण दोन ते पाच लाख रुपये. नफा. योग्य व्यवस्थापन केल्यास वर्षाला दोन लाखांपर्यंत कमाई शक्य आहे. अनुदान. सरकार पंचाहत्तर टक्के पर्यंत अनुदान देते, विशेषतः लहान शेतकऱ्यांसाठी. दोन. मुर्गी पालन, कुक्कुटपालन. परिचय. कुक्कुटपालन हा कोंबड्या आणि इतर पक्ष्यांचे संगोपन करून अंडी आणि मांस उत्पादनासाठी केला जाणारा व्यवसाय आहे. हा व्यवसाय ग्रामीण भागात आर्थिक उन्नतीसाठी उपयुक्त आहे. फायदे. कमी भांडवल.
कमी गुंतवणुकीत सुरू करता येणारा व्यवसाय. जलद उत्पन्न, कोंबड्या सहा ते आठ आठवड्यात विक्रीसाठी तयार होतात. मागणी, अंडी आणि मांस यांची मागणी सतत असते. सरकारी योजना, महाराष्ट्रात कुक्कुट पालनासाठी एक पूर्णांक सहा लाखांपर्यंत अनुदान मिळते. सुरू करण्यासाठी आवश्यक बाबी. शेड बांधकाम, हवेशीर आणि स्वच्छ शेड बांधणे आवश्यक आहे. कोंबड्यांच्या जाती, ब्रॉयलर, मांसासाठी. फायदे. कमी खाद्य, एका गायीच्या खाद्यात दहा शेळ्या जगू शकतात. जलद वाढ, काही जाती चौदा महिन्यात दोनदा वितात, ज्यामुळे उत्पन्न वाढते. काटकपणा, शेळ्या विपरीत हवामानातही टिकतात आणि कमी दर्जाचा चारा खातात. सरकारी अनुदान, महाराष्ट्रात पाच ते सहा लाखांपर्यंत अनुदान मिळते. सुरू करण्यासाठी आवश्यक बाबी. गोठा बांधकाम, उंचवट्यावर पाण्याचा निचरा होणाऱ्या जागी गोठा बांधावा. प्रत्येक शेळीसाठी दहा ते बारा चौरस फूट जागा. शेळ्यांच्या जाती, उस्मानाबादी, सिरोही, बिटल किंवा जमनापारी यासारख्या जाती निवडाव्यात. खाद्य व्यवस्थापन, झाडांची पाने, कोवळी शेंडे आणि निकृष्ट दर्जाचा चारा पुरवावा. बंदिस्त अर्धबंदिस्त पद्धत, बंदिस्त पद्धतीत शेळ्यांना गोठ्यात चारा पुरवला जातो, तर अर्धबंदिस्त पद्धतीत चरण्यासाठी सोडले जाते. आरोग्य व्यवस्थापन, नियमित लसीकरण आणि कृमिनाशक औषधे द्यावी. खर्च आणि नफा. प्रारंभिक गुंतवणूक वीस शेळ्यांसाठी एक ते दोन लाख रुपये. नफा, मांस, दूध आणि पिल्लांच्या विक्रीतून वर्षाला एक ते दोन लाखांपर्यंत कमाई शक्य. अनुदान, सरकारकडून पन्नास ते पंचाहत्तर टक्के अनुदान मिळते, विशेषतः मध्यम आणि लहान शेतकऱ्यांसाठी. मिक्स शेती योजनेचे फायदे. विविध उत्पन्न स्रोत, मत्स्यपालन, कुक्कुटपालन आणि शेळी पालन यांचा समावेश असल्याने जोखीम कमी होते. संसाधनांचा कार्यक्षम वापर, शेतीतील कचरा, उदा कोंबड्यांचे खत, शेळ्यांसाठी किंवा तलावात खत म्हणून वापरला जाऊ शकतो. आर्थिक स्थिरता, एका व्यवसायात नुकसान झाल्यास दुसऱ्या व्यवसायातून नफा मिळू शकतो. ग्रामीण रोजगार, स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. मिक्स शेती योजना राबवण्यासाठी आवश्यक बाबी. प्रशिक्षण, मत्स्य व्यवसाय विभाग, पशुसंवर्धन विभाग आणि कृषी विभागाद्वारे प्रशिक्षण घ्यावे. बाजारपेठ संशोधन, स्थानिक मागणी आणि निर्यातीच्या संधींचा अभ्यास करावा. सरकारी योजना, महाराष्ट्र सरकारच्या योजनांचा लाभ घ्यावा, जसे की मुख्यमंत्री किसान योजना, राष्ट्रीय पशुधन योजना आणि मत्स्यपालन योजना. कर्ज आणि अनुदान, बँक कर्ज आणि सरकारी अनुदानासाठी अर्ज करावा.
जमीन आणि पाणी व्यवस्थापन, सर्व व्यवसायांसाठी योग्य जागा आणि पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करावी. सरकारी योजना आणि अनुदान. मुख्यमंत्री किसान योजना दोन हजार तेवीस, शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये अनुदान. कुक्कुटपालन योजना, पंचाहत्तर टक्के अनुदान, एक पूर्णांक सहा लाख रुपये. शेळी पालन योजना, पाच ते सहा लाखांपर्यंत अनुदान. मत्स्यपालन योजना, पंचाहत्तर टक्के अनुदान आणि प्रशिक्षण. प्रधानमंत्री फसल विमा योजना, नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षण. आव्हाने आणि उपाय. आव्हान: रोगांचा प्रादुर्भाव, मासे, कोंबड्या, शेळ्या. उपाय: नियमित लसीकरण आणि स्वच्छता राखणे. आव्हान: बाजारपेठेतील चढउतार. उपाय: स्थानिक आणि निर्यात बाजारपेठांचा अभ्यास करणे. आव्हान: प्रारंभिक भांडवल. उपाय: सरकारी अनुदान आणि बँक कर्जांचा लाभ घ्यावा. निष्कर्ष. फिश फार्मिंग, मुर्गी पालन आणि शेळी पालन यांची मिक्स शेती योजना ही शेतकऱ्यांसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर आणि टिकाऊ पर्याय आहे. कमी भांडवल, सरकारी अनुदान आणि योग्य व्यवस्थापन यांच्या सहाय्याने शेतकरी आपले उत्पन्न दुप्पट करू शकतात. या योजनेला यशस्वी करण्यासाठी प्रशिक्षण, बाजारपेठ संशोधन आणि सरकारी योजनांचा लाभ घेणे महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.